असेल तरी त्याला शंभर मीटरचा पी ए पी प्लॉट देण्यात येत होता. परंतु हा पी ए पी प्लॉट मिळवताना सुद्धा येथील शेतकऱ्यांना नाकी नऊ येत होते. मागच्या दोन तीन वर्षापूर्वी आपण पाहिलं, मानपाडे ते अनंत वजे या या शेतकऱ्याला सुद्धा स्वतःचा प्लॉट मिळत मिळवता येत नव्हता. त्यांना सुद्धा शेतकऱ्याचा प्लॉट मिळवताना येथील अधिकारी टेबला खालून पैशाची मागणी करत होते. परंतु अंधेरी येथे आपण एक छोटंसं आंदोलन केलं आणि त्या शेतकऱ्याला दोन प्लॉट मिळ मिळाले. मानपाड्या मानपाडा जंक्शनमध्ये आपण तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हा अन्याय झालेला आहे. हा तर झालाच, परंतु मागील अनेक वर्षापासून आपण बघतो या ठिकाणी अनेक वर्षापासून या Dombivli M I D C ज्या केमिकल कंपन्या कंपन्या आहेत या कंपन्यांचे स्फोट होतात, येथील नागरिकांचे मृत्युमुखी पडत आहेत आणि येथील घर राहत्या घरांचे आणि व्यावसायिक गाड्यांचे अतोनात नुकसान होत आहे. मागे काही वर्षापूर्वी पूर्वी सुद्धा प्रोबेस कंपनीमध्ये सुद्धा स्फोट झाला होता, परंतु येथील नुकसानग्रस्तांना भरपाई तशी मिळाली नव्हती. परंतु त्या स्फोटाच्या अनुषंगाने जो कालचा जो स्फोट होता तो त्याची तीव्रता अत्यंत गंभीर होती. त्याची तीव्रता मागील म्हणजे देसाई खिडकालीपर्यंत या त्याचे आवाजाचे म्हणजे आवाज जाणवत होता. आमच्या काटेगावमध्ये सुद्धा आम्ही असताना आम्हाला असं आम्हाला वाटलं का भूकंप झाला का, आम्ही सर्व घराच्या बाहेर निघालो. नंतर थोड्या वेळाने कळलं की कंपनीचा कंपनी स्फोट झालेला आहे. नंतर या ठिकाणी जेव्हा परिस्थिती पाहिली ते एकदम भय भयानक परिस्थिती अशी होती. म्हणजे आता रामचंद्रांचा स्वतः राहता घर आम्ही ते बघितला, त्यांच्या घराला ते एकही काच राहिली नाही. ते नशिबाने ते किचनमध्ये ते जेवण करत होते, ते जर ते बेडरूममध्ये त्यांचे असते तर रक्तबंबाळ झाले असताना कदाचित त्यांच्या जीविताला सुद्धा धोका निर्माण झाला असता. परंतु कालच्या घटनेमध्ये काल माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी सुद्धा येऊन गेले, परंतु ती झाली शासनाची बाजू असेल किंवा राजकीय बाजू असेल, परंतु येथील भूमिपुत्रांची बाजू घेणारे सक्षम असे अजून नेतृत्व अजून समोर आलेले नाहीत. म्हणून बांधवांनो, जसं या अगोदर सुद्धा दिबा पाटील साहेबांनी स्वतः नेतृत्व केलं आणि तेथील भूमिपुत्रांना सिडको प्रशासनाने जेव्हा तुटपुंजा मोबदला दिला त्या अनुषंगाने त्याने अनेक आंदोलन तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं आणि तेथील भूमिपुत्रांना साडेबारा टक्के विकसित भूखंड त्यांनी प्राप्त करून दिला.
अरे ये ना इकडे. अरे मंदिरावर ये ना. अरे जाऊ दे त्यांना, पहिले आपला हे महत्वाचं, पहिले या इकडे.
अशा स्वरूपाचा लढा सुद्धा आपल्याला यापुढे कालांतराने आपल्याला लढा लढायचा आहे. जसा येथील सोनारपाडा असेल, मानपाडा असेल, सागाव, सांगर्ली, पाथर्ली, तर खांबालपाडा, चोळेगाव असेल, येथील आपल्या स्थानिक भूमिपुत्रांची जमिनी एम I D C प्राधिकरणाने संपादित केल्या आणि येथील भूमिपुत्रांना फक्त पी पी एकच शंभर मीटरचा एक प्लॉट फक्त देऊ केलेला आहे. आपली मूळ मागणी हीच आहे की आम्हाला मोबदला मोबदला स्वरूप वाढवण्यात यावा, आम्हाला विकसित भूखंड साडेबारा टक्के देण्यात यावा. परंतु आजपर्यंत शासनाने कुठल्या प्रकारची या या संदर्भात धोरण राबवले नाही.
हॅलो, सुनीता इथं मंदिरावर ये ना जरा.
मागील अनेक वर्षापासून ज्या रासायनिक कंपनीचे स्फोट स्फोट होतात या संदर्भात राज्य शासन फक्त चर्चा करते, परंतु कोणत्या प्रकारचं ठोस असं धोरण राबवत नाही आणि येथील कंपनीचं स्थलांतर करत नाही.
साई मंदिरावर ये पटकन ये जरा. मला पत्रकारांना फिरायला घेतलं ना, मंदिरावर जायला यायला.
काल सुद्धा अशाच रासायनिक कंपनीचं स्फोट झालं आणि येथील घरांचे वगैरे आणि जवळजवळ आठ ते दहा नागरिकांचा जीव गेला आणि अनेक नागरिक जखमी सुद्धा झालेले आहेत आणि नुकसान तर करोडोच्या घरामध्ये गेलेलं आहे.
राज्य शासन किती मोबदला देईल आपल्याला मा-, माहिती नाही, परंतु आपण भूमिपुत्र म्हणून ज्या भूमिपुत्राने येथील नागरिक औद्योगिक वसाहत बसवताना जी जमीन स-, दिलेली आहे राज्य शासनाला, त्याचा मोबदल्यासाठी आपल्याला पाठपुरावा करायचा आहे. आज असं आपल्याला समजलंय की काल आपण मागणी केल्यानुसार आज तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत कार्यालयामार्फत आणि महापालिकेचे कर्मचारी या ठिकाणी O P D M I D सीमध्ये जमलेले आहेत आणि ते सर्व घरांचे पंचनामा वगैरे करतील. परंतु बंधू लक्षात घ्या, मला असंही समजलेलं आहे की ते जेवढा नुकसान झालेलं आहे तेवढा मोबदला ते आपल्याला देणार नाहीत. नाममात्र फक्त आपल्या प्रत्येकाला पाच पाच हजार रुपये देतील असं आपल्याला कळलेलं आहे. परंतु हे पाच पाच हजार रुपये आपण घ्यायचे का? कारण आपल्या करोडो लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. हा तर झालाच, परंतु जी मूळ आपली जमीन आपण त्यांना दिलेली आहे त्या जमिनीचा आपल्याला मोबदला तसा मिळालेला नाही. म्हणून सर्वात प्रथम आपली मागणी अशी असेल की जो <clears throat> नुकसान झालेला आहे त्या नुकसानीचा संपूर्णपणे तुम्ही पंचनामा करण्यात यावा. म्हणजे प्रत्येक दरवाजे, खिडक्या, काचांपासून तर इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा सुद्धा आपल्याला नासाडी झाली आहेत. काही काहींच्या टी व्ही, फ्रीज, ए सी सुद्धा त्यांचे स्फोट झालेले आहेत आणि त्या दुरुस्त सुद्धा होऊ शकत नाही, अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. तर अशा वस्तूंची सुद्धा आपण मोबदल्यासाठी मागणी करूया. जर राज्य शासनामार्फत आपल्याला तुटपुंजा पाच हजार रुपये मोबदला देऊ केला तर आपण घेणार नाही आहोत. वेळ पडली तर हायकोर्टामध्ये सुद्धा आपण पिटिशन दाखल करू आणि योग्य ते मोबदला मिळवून घेऊ. की येथील रासायनिक कंपन्यांचे स्थलांतर व्हावं या सुद्धा आपले आपण पूर्णपणे पाठपुरावा करणार आहोत. शिवाय या रासायनिक कंपन्या स्थलांतर केल्यानंतर येथील या कंपनीच्या जागांवर जर कोण कोणी बिल्डर जर डोळा डोळा ठेवत असेल तर त्याला त्या सुद्धा आपण खपवून घेणार नाही, कारण ह्या जमिनी इथल्या भूमिपुत्र मूळ भूमिपुत्रांच्या आहेत. म्हणून ह्या जमिनी या येथील मूळ भूमिपुत्रांना मिळाव्या यासाठी आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे, जेणेकरून येथील भूमिपुत्रांना साडेबारा टक्केचा विकसित भूखंड मिळावा यासाठी आपल्याला मागणी करायची आहे. तर ही मागणी आपल्या रास्त योग्य वाटते का प्रत्येकाला? तर प्रत्येकाने हात वर करायचा आपल्याला. तर आपण पाहू शकता प्रत्येक येथील प्रकल्पग्रस्ताची मागणी ही आहे की जर या ठिकाणी आमची मूळ मागणी ही आहे की रासायनिक कंपनीचं स्थलांतर व्हावं आणि या ठिकाणी ज्या जमिनी करायचं ते जर वरवर करत असतील की चार दरवाजे तुटले, चार खिडक्या काचा तुटल्या असं नाही, प्रत्येक वस्तूचा त्यांना आपण विनंती कर करणार आहोत. कारण त्यांच्याबरोबर तहसील कार्यालयाचे कर्मचारी असतील, तलाठी असतील वगैरे, आपल्या कोणाच्या ओळखीचे असतील किंवा असो किंवा नसो, त्यांना हेच विनंती करायची आहे की माझ्या घराची प्रत्येक वस्तू वस्तू तू तू त्याच्यामध्ये नोंद करायची आहे. ही नोंद झाल्यानंतर हे सर्व दस्त तलाठ्यांमार्फत तहसीलदार कार्यालयामध्ये जातो आणि तहसीलदार कार्यालयामार्फत एम I D C म्हणजे औद्योगिक विकास विकास महामंडळाकडे हा संपूर्ण रिपोर्ट जातो. हा संपूर्ण रिपोर्ट अंधेरी येथील त्यांच्या कार्यालयामध्ये त्यांची कमिटी असते, ही निर्णय घेते की यांना मोबदला किती द्यायचा वगैरे. ते जर पाच हजार रुपये मोबदला देत असतील तर पाच हजार रुपये मोबदला घ्यायचा नाही आणि जेवढी नुकसान भरपाई झाली तेवढी आपल्याला नुकसान भरपाई मिळावी यासाठी आपल्याला लढा लढायचा आहे. वेळ पडली तर आपल्याला हायकोर्टात सुद्धा सुद्धा जायचं आहे. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे आपली जी भूमिपुत्रांची आहे की आपली ही औद्योगिक नगरी वसवताना जो मोबदला देताना जो अन्याय झालेला आहे की फक्त पी ए पीचा शंभर मीटरचा एकच प्लॉट तो आम्हाला मान्य नाही आणि येथील भूमिपुत्रांना साडेबारा टक्केचा भूखंड आम्हाला परत देण्यात यावा यासाठी आपल्याला मागणी धरायची. यासाठी आपण शेतकऱ्यांनी आपले नुकसानग्रस्तामुळे आपण जमलेलो आहोत. काल कालच्या राजकीय मंडळींनी वगैरे जे काही वक्तव्य केले असेल तर त्यांच्या पुरता असेल, परंतु अन्याय अन्याय आपल्या भूमिपुत्रांना झालेला आहे. म्हणजे भूमिपुत्रांनी इथून स्वस्थ बसून चालणार नाही, कारण नुकसान आपला झालेला आहे. शिवाय आपल्या वडिलोपार्जित जमिनी ह्या औद्योगिक नगरी वसवताना केलेली आहे, म्हणून ह्या औद्योगिक नगरीचा आपला पुरेपूर म्हणजे आपला नुकसान भरपाई असेल किंवा मोबदला मिळावा यासाठी आपल्याला ठाम राहायचं आहे. माझी सर्व येथील नुकसानग्रस्तांना विनंती आहे की प्रत्येकाने आपापले मत व्यक्त करायचं आहे. की या ठिकाणी आता पत्रकार बंधू सुद्धा आलेले आहेत. मी
भूमिपुत्रांना आजूबाजूच्या एकही एकही भूमिपुत्राला आम्हाला कधीही कुठलाही प्रकारचा आम्हाला मोबदला दिला दिला गेला नाही. फक्त येतात, सर्वे करतात आणि जातात. आम्हाला तिथपुरता आता शांत करण्यासाठी हे लोक मोठे मोठे नेते येतात, सर्वांना मग आता तलाठी येतील, तहसीलदार येतील, कलेक्टर येतील, मग सांगणार तुम्हाला हा तुम्हाला मोबदला देतो. आमचे लोक गप्प बसतात. आता दादांनी जसं सांगितलं आमच्या बंधूंनी का पाच हजार, पाच हजार पाच हजारसाठी आम्ही लालची नाहीये. या जे करोडो रुपयाने आमच्या बंगले बांधल्यात, करोडो रुपये बिल्डिंग बांधल्यात आम्ही, जे काय बांधलं तर आता ते ते सांगतात तर तुम्ही एम I D C झाल्याच्या नंतर आलात. अहो आम्ही भूमिपुत्र पहिले, आमच्या जमिनी तुम्ही पंचवीस पैसे वारले घेतल्यात, सातबाऱ्याला आमची नावं होती, तुमच्या बापाची नव्हती, एम I D सीच्या बापाची होती काय? आज आम्ही दिली म्हणून तुमचे झाले ना. पण आज जो सागाव झाला, बानपाडा झाला, सोनारपाडा झाला, गोलोली झाला, आजदा झाला, पुन्हा आपला टाटा पॉवर झाली, ही लोक जी आमची जमीन आहेत आणि आम्ही इथे भूमिपुत्र तेव्हा तुम्हाला आम्ही दिलेत. आज त्याच्या पूर्वीपासून आहे.
त्याची जाग येणार नाही. आता फक्त पंचनामे करणार. आज पावसाळ्याचे दिवस आहेत, कितीतरी लोकांचे गाले वगैरे घराची पत्र उडाली आहेत, कसे काय रिपेअर करणार? त्यांना जर पैसे मिळाले, आज माणसाची खलगी भरण्यासाठी पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आज रिपेअर करण्यासाठी पैसा नाही लोकांकडे. शासन आज पंचनामे करणार, मग त्याचा काय तपशील देणार, कधी भरपाई मिळणार, कशा प्रकारे?
प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचा प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचा नुकसानग्रस्तांचे पंचनामे झालेच पाहिजे, नुकसानग्रस्तांचे पंचनामे झालेच पाहिजे, नुकसानग्रस्तांना तातडीने भरपाई मिळालीच पाहिजे, नुकसानग्रस्तांना तातडीने भरपाई मिळालीच पाहिजे, प्रकल्पग्रस्तांना साडेबारा टक्के भूखंड मिळालाच पाहिजे, प्रकल्पग्रस्तांना साडेबारा टक्के भूखंड मिळालाच पाहिजे.
पहिले प्रोबेसमध्ये देखील हा मोठा स्फोट झालेला, तेव्हा देखील खूप जीवितहानी झालेली मोठ्या प्रमाणात आणि मालमत्तेचं नुकसान देखील खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अशा घटना या एम I D सीमध्ये घडतच असतात. तसेच इथे प्रदूषणाचा नेहमी त्रास होत असतो. यावेळी त्यासाठी मी वेळोवेळी पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. आता हे जे दुर्घटना झाली त्यासाठी जी पहिली प्रोबेसमध्ये झाली, मेट्रोमध्ये झाली, आता अमुधाममध्ये झालेली आहे. पण यामध्ये जे नुकसान झालेलं आहे इथल्या स्थानिक लोकांचा, काही जखमी झालेले आहेत, त्यांना वे जिथे जेव्हा आदेशित केलेली जी रक्कम होती त्यांना पंचनामे केले गेले जेव्हा दोन हजार सोळाला, तेव्हापासून ती मदत कार्य काही झालेलाच नाही. त्यांना त्यांना ते अनुदान काही ते दिलंच नाही आहे. पण आता माझी सरकारची ही मागणी आहे की इथे स्थानिक पुत्र भूमिपुत्र अगोदरपासून आहे, वसाहतीनंतर आलेले आहेत, म्हणून आमच्या मागण्या एवढ्याच आहेत का जे आमचे नुकसान झालेले आहे त्यांचे पंचनामे तत्काल करण्यात आलेले यावे. फक्त तोंडीरूपी आश्वासने देऊ नका, तुम्ही याची अंमलबजावणी जेवढ्यात जेवढे लवकर होईल तेवढे करू तत्काल करा, नाहीतर आम्ही इथले जे उद्योगधंदे आहेत ते आम्ही आमचे स्थानिक भूमिपुत्र इथले सर्व बंद करूच.
पहिले आमचा करा पंचनामा.
जोपर्यंत आमच्या मागण्या चालू मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथे आंदोलन करतच राहू, एवढीच सरकारची माझी मागणी आहे.
शंकर घे. हा हा चालेल चालेल. थांब थांब, एक एक मिनिट, एक मिनिट. ओके, येऊ येऊ.
प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचा, प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचा साडेबारा टक्के विकसित भूखंड मिळालाच पाहिजे. साडेबारा टक्के विकसित भूखंड मिळालाच पाहिजे. नुकसानग्रस्तांना तातडीने भरपाई मिळालीच पाहिजे. नुकसानग्रस्तांना तातडीने भरपाई मिळालीच पाहिजे. नुकसानग्रस्तांचे पंचनामे झालेच पाहिजे. नुकसानग्रस्तांचे पंचनामे झालेच पाहिजे. धोकादायक कंपन्यांचे स्थलांतर झालेच पाहिजे. धोकादायक कंपन्यांचे स्थलांतर झालेच पाहिजे. भूमिपुत्र एकजुटीचा इन्कलाब, भारत माता के.